घेऊन दोन आमदार घेऊन फिरतोय तरी विधानसभेमध्ये घाम फोडल्याशिवाय राहत नाही शेतकरी शेतमजुराच्या प्रश्नावर. आणि मग जर दोन तीन दहा पंधरा वीस आमदार आले तर मग मुख्यमंत्र्याचा गणपती करू आम्ही, उठून शिरून टाकू समुद्रात. त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे, त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजे. ही लढाई कष्ट करणाऱ्यांची आहे. ही लढाई त्या एसटीत असणाऱ्या ड्रायव्हरला बारा हजार रुपये महिना आणि कलेक्टरच्या गाडीवर असणाऱ्याला पंचेचाळीस हजार रुपये महिना. म्हणजे तू एक माणसाला घेऊन जातो, तुला पंचेचाळीस हजार रुपये महिना भेटते. आमची एसटी पन्नास लोकांना घेऊन जाते, त्याला बारा हजार रुपये महिना भेटते. अरे सालो, तुम्हारे बाप का राज है, बच्चू कडू अभी जिंदा है. उखाड़ के फेंकना इन लोगों को, उखाड़ के फेंकना. तुमच्या बापाचं राज्य सालो, तुमचा संडास बाथरूम पाच लाखाचा, आमचं घर सव्वा लाखाचं. लाज नाही वाटत का तुम्हाला? हे कोणी विचारत नाही. घेतली कावड निघाला महादेवावर. अरे महादेव त्रिशूल घालून दे ढुंगणात. मित्र, लड़ाई तो इन बात की होना है, जाति के जात के नाम पर चुनाव आने वाले, चुनकर आने वाले बहुत है, लेकिन कामाच्या भरोशावर लढणारा कार्यकर्ता गाव खेड्यात उभा करायचा. मी पहिला.
वा सर, खऱ्यानं पैसा भेटला बस. सर बोलते.